उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांचं थेट नाव न घेता मोठा आरोप केलाय. दाऊदसोबत कुणाचं नाव जोडलं गेलं, भूखंडाचं श्रीखंड खाल्लं, आरोप कुणावर आहे असा सवाल विचारत अजित पवारांनी शरद पवारांवर हल्लाबोल केला. या आरोपांमध्ये तथ्य नव्हतं, मात्र आरोप झालेच ना, बदनामी झाली ना असं विधानही अजित पवारांनी केलंय.
अहो, भ्रष्टाचाराचा आरोप केव्हा होईल? तुम्ही मंत्री झाला तर होईल. खासदार आमदारवर भ्रष्टाचाराचा आरोप कसा होईल? त्याच्या संदर्भामध्ये मग भ्रष्टाचाराचे आरोप काय माझ्यावरच झाले का? भ्रष्टाचाराचे आरोप एनरॉनचे कुणावर झाले? भूखंडाचं श्रीखंड खाल्लं कुणाच्यावर आरोप झाले? दाऊदशी जोडलं गेले कुणाच्यावर आरोप झाले? त्याच्यात सत्य नव्हतं, पण झाले ना आरोप, झाली ना बदनामी.
याबद्दलच अधिक माहिती देण्यासाठी जावेद मुलानी आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. जावेद, अजित पवार यांनी थेट मोठे आरोप केलेले आहेत, यावरती शरद पवार गटाकडून कुणाची प्रतिक्रिया आलेली आहे का?
नक्कीच रेश्मा, आज अजित पवार जे आहेत ते सकाळपासूनच इंदापूर असेल किंवा दौंड आणि त्यानंतर बारामतीच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी ठिकठिकाणी वेगवेगळी व्यक्त केली. मात्र बारामतीमध्ये ज्यावेळेस ते आले, वकिलांची बैठक आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळेस त्यांनी थेट शरद पवार यांच्यावरच निशाणा साधला आणि त्यांनी सांगितलं की जे कोणी खासदार आमदार होतात त्यांच्यावरती आरोप होत नाही, तर त्याला मंत्री झाल्यानंतर आपल्यावरती आरोप होत असतात. आणि त्याचा धागा पकडत त्यांनी पुढे सांगितलं की भूखंडाचे श्रीखंड कशा पद्धतीने आरोप झाले किंवा दाऊदशी कोणाचे संबंध जोडले गेले आणि त्यात सत्य नव्हतं आणि त्यात काही काही तथ्य नव्हतं, मात्र आरोप तर झालेच ना, असं म्हणत त्यांनी शरद पवार यांच्यावरती पुन्हा एकदा निशाणा साधला आहे.
हम्म हम्म
आणि हे सांगत असताना त्यांनी एक विरोधकांवरती म्हणजे शरद पवार बरोबरच आणखी दुसऱ्या काही मोठ्या नेत्यांवर देखील आरोप करण्यात त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि अशा पद्धतीने बोलून आपल्याकडे मते वळवण्याचा प्रयत्न ते करत आहेत. इंदापूरमध्ये देखील त्यांनी तशाच पद्धतीचं वक्तव्य वेगवेगळी वक्तव्य केली, त्यानंतर दौंडमध्ये आणि आता बारामतीमध्ये देखील.
हम्म हम्म
त्याच्यामुळं नक्कीच आता हे विधान जे आहे ते ते बोलले असले तर त्याच्यावरती अद्याप शरद पवार गटाकडून कुठली प्रतिक्रिया आलेली नाही.
हम्म
रेश्मा.
जावेद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.